नमस्कार. आता आपण आपल्या पुस्तकातील प्रात्यक्षिक नंबर 10 जिओजेब्राचा वापर करून पुढील प्रमेयाचा पडताळा घ्या. म्हणजेच दिलेल्या आंतरलिखित कोनाचे माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. हा प्रमेय आपण जिओजेब्राच्या सहाय्याने पडताळून पाहणार आहोत. यासाठी सर्वप्रथम जिओजेब्रा आयकॉनवरती डबल क्लिक करा. आपल्यासमोर जिओजेब्राची विंडो येईल. त्यानंतर न्यू पॉईंट कंस्ट्रक्शन टूलमधून न्यू पॉईंट म्हणजेच वर्तुळाचा केंद्रबिंदू ए ग्राफिक व्ह्यूवरती स्थापित करा. त्यानंतर कंस्ट्रक्शन टूलमधून circle with centre through point हा ऑप्शन निवडा. ग्राफिक्स व्ह्यूवर ए बिंदूवरती क्लिक करा आणि जितकं मोठं वर्तुळ पाहिजे आहे तितका माऊस हलवा आणि क्लिक करा. या ठिकाणी बी बिंदू आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर परत न्यू पॉईंटवरती क्लिक करा आणि सी आणि डी हे बिंदू घ्या. त्यानंतर सेगमेंट बिटवीन टू पॉईंट्स हे टूल निवडा. ए आणि बी, ए आणि सी, डी आणि बी, डी आणि सी हे बिंदू अनुक्रमे जोडून घ्या. त्यानंतर कोन मापा. त्यासाठी अँगल हे टूल निवडा. आपल्याला ए कोन मापण्यासाठी सी ए बी हा क्लॉकवाईज कोन आपण मापायचा आहे. ए कोन मापण्यासाठी आपण 70 अंशाचा कोन आलेला आहे. त्यानंतर आपल्याला डी कोन मापायचा आहे. त्यासाठी परत अँगल टूल घ्या. क्लॉकवाईज मापण्यासाठी C D B, C D B या बिंदूवरती क्लिक करा. आपल्याला त्याचं माप दिसेल, तो 35 अंशाचा आहे. म्हणजेच हा कोन 70 अंश आहे आणि हा कोन 35 अंशाचा आहे. एकंदरीत कोन बी ए सी या कोनाने कंस बी सी ला आंतरखंडित केलेला आहे, म्हणून त्याचे माप केंद्रीय कोनाएवढे असते, म्हणजेच 70 अंश हे या कोनाचे माप आहे. त्याचबरोबर कोन सी डी बी याचं माप आपण बघितलं तर ते 35 अंश आहे, म्हणून आपण हा प्रमेय सिद्ध करू शकतो. दिलेल्या आंतरलिखित कोनाचे माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. ओके, धन्यवाद.